मृत्यू हा अटळ आहे, प्रत्येकाला मृत्यू हा येणार आहे, पण शेवटी त्याने केलेलं काम, त्याने केलेली लोकांना मदत ही सर्वांच्या लक्षात राहते. मी ताईंचं दुःख समजू शकते, कारण मलाही माहिती आहे की माझ्या वडिलांना पण 28 तारखेला जाऊन जवळपास 3 वर्ष झालेली आहेत. खरं तर घरामधली मंडळी जातात पण एक जीवनामध्ये खूप मोठी पोकळी निर्माण करतात. राजकीय जीवनामध्ये तर वडील असतील, पती असेल किंवा घरामधला कोणीही व्यक्ती असेल, हा खूप मदत करणारा एक मोठा भाग असतो आपल्या जीवनामधला. आणि म्हणून मी समजू शकते ताई, आज 1 वर्ष झालेले आहेत आणि तुम्हाला म्हणजे सुरुवातीला तर असं वाटतं माणूस बाहेर गेलाय की काय, आज दौऱ्यावर गेलाय, कुठेतरी कामाला गेलाय, संध्याकाळी घरी येईल, तर 2 दिवसांनी घरी येईल. आणि कारण राजकीय व्यक्तिमत्व ही अशी व्यक्तिमत्व असतात की घरी नसतातच मुळात. ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत सार्वजनिक जीवनामध्ये इतके व्यस्त असतात की ते घरच्यांना खरं तर भेटतच नाही. आणि ज्या वेळेला घरच्यांना खरंच असं वाटतं की त्यांची गरज आहे, आणि त्यावेळेला दुर्दैवाने ते निघून जातात. मला माहिती आहे की ताईंना अजूनही विश्वास बसत नसेल, कारण मला स्वतःला 1-1.5 वर्ष लागलं होतं, मला विश्वासच बसत नव्हता की असं काही होऊ शकतं. प्रत्येक मीटिंगमध्ये, प्रत्येक कार्यक्रमाला असं वाटतं की ती व्यक्ती आपल्याबरोबर पाहिजे. बोलताना असं वाटतं की आपल्याला आज साहेब असते तर साहेबांनी काय केलं असतं. कारण मला माहिती आहे की या ठिकाणी साहेबांना भरभरून प्रेम दिलं. भलेही ज्या वेळेला इलेक्शन झालं होतं, मला आठवतं आहे असेंब्लीचं, तेव्हा त्याच्यानंतर सुद्धा साहेबांची माझी भेट झाली होती. मी बोलले साहेबांना की साहेब म्हणजे काही हरकत नाही, हे तर होत राहतं. आणि राजकीय लोक विजय किंवा पराजय याने खचून जात नाही, त्याला सुद्धा ते वेगळा निर्णय घेण्याचं काम करतात. पण शिकण्यासारखी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची एक आहे की पक्षाशी निष्ठा काय असते, पक्षाबद्दल वफादारी किंवा विश्वासार्हता काय असते. मी सातत्याने एक गोष्ट सांगते की आपल्याला दोन गोष्टी खूप मेहनतीने कमवाव्या लागतात. एक म्हणजे पक्षामध्ये निष्ठा आणि दुसरी विश्वासार्हता, लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल विश्वासार्हता. आणि ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या त्यांनी त्या ठिकाणी कमवल्या. लोकांमध्ये त्यांच्याबद्दल एक आदर होता, दरारा होता. आज मला माहिती आहे, शाळा असेल किंवा त्या ठिकाणी तुम्हालाही माहिती आहे, आज त्यांनी जे काम केले, आज तुम्ही जे राहिल्या उभे, तुमच्याबरोबर तुमची मुलगी पण उभी आहे, मुलगा सुद्धा आहे, पण मला माहिती आहे की पतीची जागा कोणी घेऊ शकत नाही. कारण सुखादुःखाच्या प्रत्येक गोष्टी ह्या ज्या आपण आपल्या नवऱ्याशी शेअर करू शकतो त्या कोणाशी इतरांशी शेअर पण करता येऊ शकत नाही. महिला आम्ही ही गोष्ट चांगल्या तऱ्हेने समजतो आणि मला या गोष्टीची पूर्ण जाणीव आहे की सगळ्यात जास्त पोकळी तुम्हाला जाणवत असते. कारण शेवटी जीवनाचा साथीदार, सुखाचा, दुःखाचा, आपल्या सगळ्या इमोशनचा, सगळ्याचा साथी आम्ही तुमच्या दुःखात पण सहभागी आहोत आणि तुमच्या कुटुंबाबरोबर येणाऱ्या काळामध्ये आम्ही असू हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो. तुम्हाला या ठिकाणी मी खरं सांगते, या सगळ्यांना मी सगळ्यांच्या वतीने मी महाडेश्वर भाऊंना या ठिकाणी श्रद्धांजली व्यक्त करते. आणि.